माऊली, माऊली, माऊली कुठे आहे ग? हा, बाहेर कुठं खेळायला? कोणाशी इथं? बर बर. अ माऊली तिकडे आहे का? तिकडे आहे का? तुम्ही काय करू राहिले?
आम्ही बगडा बगडी खेळतोय.
दोघच?
हा, चौघ.
चौघ? हे कुठले आता? हे कुठले तुम्ही? अरे दिसला भाऊ माऊली भाऊ. ओ माऊली भाऊ, अहो चला पटकेन. कुठे गेले होते तुम्ही? आजीच्या घरी. काय आणलं ग बाई?
आजीने दिले चिवडा, चकली, नानकटाई, बर्फी.
वा वा वा. बर्फी, अजून काय?
एवढंच आहे.
आता ते मला तर काय आवडत नाही, कोण खाईल ते?
मी खाईल, माऊली खाईल.
माऊलीला नाही आवडत, तिची मम्मी खाईल. जाऊ दे, चाल.
मामी खातील.
ए पोरांना, कुठले तुम्ही? टिटवाळा.
हा,
चला माऊली, चला, हळूहळू चला, चाल पटकन. अरे ती मोटरसायकल बाय किती जोरात आली. एका बाजून चला, एका बाजून चला. रोशन आहे ना? अ रोशन भाऊ, हळूहळू चालवा गाडी. हा चला पटकन. हा हो, तुला धरलं होतं तिनं?
हा ना, हाताला धरलं लय जोरात.
अशी कुठून आली ही?
काय माहिती, हात दुखायला लागला माझा.
बापरे. अय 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 येडी बाई, अय पाय माऊली, ती शिडीवर चढली.
कुठून आली का तू?
अय कुठून आली तू? वर काल चढ राहिली? अय पडशील ना तिथून डोक्यावर. हा.
मला करंजी खायची.
करंजी?
करंजी. हा बाई, तुझ्यासाठी नाही आणली. करंजी खायची मला.
हा हा, देऊ नका, नका देऊ.
नाही.
अय अय, वाजू नको ते पत्रे. अय अय, खाली उतर, खाली उतर. करंजी निघाती का तू? हा हा हे.